श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला देवघर बनवताना व पूजा करताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे त्यावर मी तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या व्हिडिओमध्ये आणि अशा अनेक व्हिडिओमध्ये मी या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि तुम्ही जर खरंच श्री स्वामी समर्थ सेवेकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सौंदर्यसृष्टीने नटलेल्या मानवी जीवन हे सुखदुःखाच्या धाग्यांनी विणलेलं आहे. या सुखदुःखाच्या वाट्यावर जगताना माणूस लहान मोठ्या प्रसंगाशी सहनशीलतेने तडजोड करत जीवनाशी संघर्ष करतो आहे. अस्तित्वात असणारी परिस्थिती दोन हात करत करत तडजोड करत जगतो. तेव्हा परिस्थितीशी तडजोड करत असताना काही व्यक्ती कधीकधी मनाने खूप खचून जातात. तेव्हा मनाने खिन्न, दुःखी, कष्टी असणारी व्यक्ती ही कशी जगते, कशी राहते, तिला काय दुःख आहे काय नाही याचा जराही विचार न करता काही व्यक्ती त्यांच्या मनाला लागेल असे टोचून बोलत असतात, त्यांची टिंगल टवाळकी करत असतात. चार चौघात स्वतः खूप हुशार समजून नाही तसे ते त्या लोकांना कमी लेखत असतात. तेव्हा त्याच्या बोलण्याचा बिलकुलही त्रास करून घ्यायचा नाही, तरी त्यांच्या बोलण्याला उलट प्रत्युत्तर न देता निमूटपणे वारंवार सहन करायचे. मात्र प्रत्येक माणसाच्या सहनशीलतेची मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही किंवा आपण त्याला उलटून उत्तर देत नाही याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती कमजोर नाही, तिला समजत नाही, तिला बोलता येत नाही, असं होत नाही. तर ती व्यक्ती साधी, सरळ, संस्कारी असते आणि विचार करत असते. तिचे संस्कार तिच्या आड येत असतात. ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळून तिनं जीवन जगलं आहे ती परिस्थिती तिच्यासमोर येत असते. तिचा तो दुबळेपणा नसतो, ती खूप संयमी आणि सहनशील असणारी असते. म्हणून तुम्ही असा कधीही विचार करू नका. आपण पाहतो पाणी आणि विचार शुद्ध हवे. पाणी जर अशुद्ध असेल तर आपले आरोग्य बिघडते आणि विचार जर चांगले नसतील तर आपले जीवन बिघडते. तर जास्त तुमचा वेळ न घेता आज मी तुम्हाला देवघर बनवताना व पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. देवघर वरून नेहमी चपटे असावे. देवघराला कोणत्याही कळस अजिबात नसावा आणि शक्यतो देवघर हे लाकडाचे सागवान लाकडाचेच असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला हवे. हे जर शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच असायला हवे. देवघरात कुलदैवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला हवी. महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला अजून एक आवर्जून सांगू इच्छिते मी, तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हवेत. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना अशा सवयी असतात की त्या तीर्थक्षेत्रामध्ये जातात आणि तिथून महादेवाची पिंड विकत घेतात, विठ्ठल रुक्माईची मूर्ती विकत घेतात. कुठलेही देव जास्तीचे घेणे आणि त्याची पूजा करणे असं कधीही करायचं नाही. आपल्या मंदिरामध्ये फक्त एकच देवता, एकच मूर्ती असायला हवी. जास्त मूर्त्या नको आहेत. पारंपरिक मूर्तीचीच आपण पूजा केली पाहिजे. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करायला किंवा करताना देखील आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती ही 3 इंचाहून जास्त असायला नको आहे. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर भगवान, वध करत असताना कालिका अशा मूर्ती किंवा फोटो कधीच ठेवायच्या नाहीत. देवघरात महादेवाची पिंडसुद्धा ठेवायची नाही. लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. महादेवाची पूजा ही आपण खरं तर पिंडीचीच पूजा करायची हवी, पण पिंड ही मंदिरामध्ये कधीही ठेवायची नाही. पिंड ही तुळशीजवळ ठेवायला हवी आणि मगच त्या पिंडीची पूजा करायला हवी. पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे असायला हवे. दिवा आग्नेय कोपऱ्यात देवघराच्या जवळ असायला हवा. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख, घंटीचा उपयोग आपण जरूर करायला हवा. आणि जे आपण पूजा केल्यानंतर जे फुलं वगैरे वाहतो ती फुलं दररोज आपण एक कॅरीबॅगमध्ये ठेवून नदीमध्ये ती फुलं विसर्जन करायला हवीत. आणि दररोजच्या दररोज आपण आपल्या देवतांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवत असताना आपण गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन आपण तात्काळ करायला हवे. म्हणजे बऱ्याच जणांच्या मूर्ती ह्या भंगलेल्या असतात, कोणाचे डोळे गेलेले असतात, कोणाचे हातपाय हे झालेले असतात, बऱ्याच मूर्त्यांना पोकळी पडलेली असते. असे बिलकुलही मूर्त्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत. देवघर व देवारा कसा व कोणत्या दिशेला असावा यावर मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छिते. प्रत्येक कुटुंबाच्या घरी देवघर असणे खूप आवश्यक आहे. ज्या घरात देवारा नाही ते घर तर स्मशानच मानले जाते. म्हणून शक्यतो प्रत्येकाच्या घरी देवघर असणे गरजेचेच आहे. आपल्या आईवडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असला तरीसुद्धा आपल्या नवीन कुटुंबामध्ये स्वतंत्र देवारा घरामध्ये ठेवणे खूप आवश्यक आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचे असुरी जीवनच असते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाचा संसार मानला जातो. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असणे खूप महत्त्वाचे आहे. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते घर एक प्रकारचे स्मशानच मानले जाते. संसारी जीवनात जे आपल्याला गोष्टी हव्या असतात ते आपल्या ईश्वर कृपेने भेटणे, ईश्वराच्या साक्षीने भेटणे ही खूप चांगले असते. ईश्वराचे अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असायला हवी. देवारा हा नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असायला हवा. देव्हारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ असेल तर कोपऱ्यामध्ये, नैऋत्य कोपऱ्यामध्ये केव्हाही असू नये. असल्यास त्याच्या खूप पीडा उद्भवतात. म्हणून आपण नैऋत्य कोपऱ्यामध्ये देव्हारा कधीही ठेवायचा नाही. देव्हारा हा शयनगृहामध्ये सुद्धा नसावा. शक्य नसेल तर निदान देव्हाऱ्याच्या समोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था कायमस्वरूपी करायला हवी.
पूजा घराच्या वर अंग अगर खाली शौचालयाच्या अजिबात नसावी. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला कधीही लावायचे नाहीत. पशु पक्षी, महाभारतातली युद्धप्रसंगीचे चित्र असे काहीही आपण आपल्या घरामध्ये लावायचे नाही. देव्हाऱ्याचे अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावायचे नाहीत. पूजाघरास उंबरठा आवश्यक असावा. आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसू शकता, फक्त त्याच्या खाली लाकडी फळी टोकून ठेवावी. देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य माळा लटकतात अशा नको आहेत. म्हणजे ज्या शोभेच्या वस्तू आपण लावतो, ज्या माळा लावतो त्या लावायला नको आहेत. कधीतरी एखाद्या दिवस लक्ष्मीपूजनाच्या वेळेस किंवा कुठले पूजा मोठी वगैरे काही सण असेल तेव्हा लावायला हरकत नाही, पण दररोजच्या दररोज तसं माळा ठेवायला नको आहेत. आणि जर तुम्ही ताज्या फुलांच्या माळा करून लावत असाल तर दररोजच्या दररोज त्या माळा काढणे गरजेचं आहे. कुणीही आपल्याला दत्तक दिलेले देव किंवा बुडीत घराण्याचे देव आपण कधीही घ्यायचे नाही आणि घेतले तरी त्या देवांची पूजा करायची नाही. लगेच्या लगेच त्या देवांचे विसर्जन करायला हवे, नाहीतर आपली पूजा अखंडित होऊन जाते. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजायचा नाही. घराचे वातावरण स्मशानात होईल, कारण भगवान शंकराचे सद्गुणरूप स्मशानात तांडवनृत्य स्वरूपात मानले जाते. म्हणून आपण भगवान शंकराची पूजा करायची असेल तर पिंडीची पूजा करायची, लिंगाची पूजा करायची, मूर्तीची पूजा करायची नाही, म्हणजेच फोटोची पूजा करायची नाही. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करायची नाही. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, खूप धोका असतो, म्हणून आपण मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करायची नाही. देव्हाऱ्यात शनीची सुद्धा पूजा करायची नाही. सर्व जीवन संकटमय आणि अधि उदास व्हायला सुरुवात होते, म्हणून आपण शनिदेवाची पूजाही आपल्या देव्हाऱ्यामध्ये कधीही करायची नाही. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देव्हाऱ्यामध्ये मारुतीचा फोटोसुद्धा ठेवायचा नाही. आपण आपल्या इतर भिंतीवर ठेवू शकतो, पण आपल्या मंदिरामध्ये मारुतीचा फोटो ठेवायचा नाही. मुंजाची पूजासुद्धा आपण करायची नाही, त्यामुळे इतर देवदेवता आपले काम होऊ देत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळत असतात. म्हणून आपण मुंजाची सुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये पूजा कधीच करायची नाही. देव्हाऱ्यात गायत्री मातेची सुद्धा पूजा करायची नाही, कारण गायत्री मातेचे स्वरूप परकोटीचे असते, त्यांचे खूप सोवळे असते आणि त्याचे तेवढे सोवळे आपल्याला पाळणं होऊ शकत नाही. म्हणून आपण गायत्री मातेची सुद्धा पूजा आपल्या देव्हाऱ्यामध्ये करायची नाही. देवघरात कालभैरवाची सुद्धा पूजा करायची नाही, कारण कालभैरवा अति उच्च आणि कडक असतात, म्हणून त्यांची देव्हाऱ्यामध्ये पूजा करायची नाही. म्हसोबासुद्धा देवघरात पूजायचा नाही, त्यामुळे कुलदेवीचे छायाचित्र राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटाशी सामना करायला सुरुवात होते, म्हणून आपण म्हसोबाची सुद्धा देव्हाऱ्यामध्ये पूजा करायची नाही. देव्हाऱ्यात पिराची अगर पित्राच्या चिन्हांची पूजा करायची नाही, त्यामुळे इतर हिंदू देवतेची सुद्धा कृपा आपल्याला लाभणार नाही. म्हणून आपण देव्हाऱ्यामध्ये पितरांची पूजा, पितरांच्या चिन्हाची पूजा करायची नाही. टाक पितरांचे असतील तर त्यांची पूजा करायची.
गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये, शिष्याचा कोप होतो. देवतेच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये कुठेही ठेवायच्या नाहीत, नाहीतर ते आपलीच शोभा करत असतात. आपल्या मंदिरामध्ये आपण सकाळ संध्याकाळ गोडाचा नैवेद्य दाखवायचा. 2 टाईम जर शक्य होत नसेल तर एक टाईम आपण आपल्या देवांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा. आपल्या देवघरामध्ये आसरा देखील पूजन करायचं नाही. आसराचं जर पूजन करायचं असेल तर त्या आसराचं पूजन आपण दर शुक्रवारी करू शकतो आणि विधिवत त्याचं विसर्जनही करून टाकायचं. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ आपण नैवेद्य दाखवावा. त्याशिवाय घरात कुणी जेवण करू नये. सकाळी लवकर डब्बा किंवा लहान मुलांना जेवण घालायचे असेल तर आपण नैवेद्य काढून ठेवायचा आणि मग पुन्हा आपण त्यांना जेवायला द्यायचं. असं आपण सकाळ संध्याकाळ देवांना देवदेवतांना नैवेद्य दाखवायला हवा. जे कुटुंब देवांना व न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांच्या जीवनात देव दोन्ही वेळच्या अन्नाची कमतरता कधीही पडू देत नाहीत. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.